नमस्कार. रोजच्याप्रमाणे आपण जसे व्हिडिओ करतो तशा पद्धतीने आज एक नवीन व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. मी सागर देसाई, संस्थापक अध्यक्ष, शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र. आमच्या ह्या शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये गेले 5 महिने आपले सर्वांचे मित्र सुहेल मुजावर सांगलीवरून ॲडमिट होते. त्यांना कुठल्या प्रकारचं व्यसन होतं ते आपण त्यांच्याकडे जाणून घ्यायचंच आहे. पण त्याच्या त्या व्यसनामुळं त्याच्या पूर्ण कुटुंबावरती, शरीरावरती काय परिणाम झाले होते, थोडक्यात आपण त्यांचे पाल्य आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
हा तुमचा मुलगा, त्याचं कुठलं व्यसन होतं आणि काय काय त्रास होत होते तुम्हाला, आणि आता तुम्हाला बघितल्यानंतर काय वाटतं आणि आमच्या केंद्राबद्दल काय वाटतं थोडक्यात जरा सांगा.
येस. सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि मी मनापासून तुमचं दिलगिरी व्यक्त करतो की शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्र अमृत नगर इथं मी माझ्या मुलाला गेले 5 महिन्यापासून ॲडमिट केलेलं आहे.
हां. हां.
सर्वप्रथम मला इथं ॲडमिट करण्यापाठीमागे आमचा उद्देश असा होता की मी माझ्या मुलाला ज्या पद्धतीने ट्रीट केलं होतं, फॉर एक्झाम्पल म्हणजे एज्युकेशन असू दे किंवा कामाचा स्वरूप असू दे, मी त्याला माझ्या लेवलनं ट्रीट करण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
पण काही त्याचं लोक चुकीच्या लोकांच्या मध्ये त्याचा कॉन्टॅक्ट आल्यामुळे, मित्रांच्या सहवासात गेल्यामुळे माझ्या पोराला गांजा, दारू, सिगरेट, नंतर तुम्हाला सांगतो ते कसल्या वेगवेगळ्या प्रकारचे पान, हे सगळं तो खात होता.
हं. हं. हं.
पण हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की हे असल्या प्रकारचा करतो आणि काही गोष्टी आमच्या घरापर्यंत आल्या आणि माझ्या कानावर पण आल्या, त्यावेळी मी असं डिसिजन घेतली की नाही, आपला पोरगा हा जवळजवळ आता कामातून गेलेलाच आहे आणि मी असा जर माझ्या पोरग्याला मी अजून एक 4-5 महिने असं ठेवलं तर हा पोरगा आपल्याला म्हणजे सोडून जाणार, आपल्या हातात लागणार, आपल्याला सोडून जाईल.
हं. आता लागलं.
त्या भीतीने मी काय केलं, ताबडतोब माझ्या पोराला घेतलं आणि शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्र अमृतनगर येथे मी त्याला तात्कालीन ॲडमिट केलं. आणि ॲडमिट केल्यानंतर मी 5व्या महिन्यानंतर पूर्ण 5 महिने कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळी मला सरांनी सांगितले की तुमच्या पोराला माझी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आणि त्याला बघायला या, त्याला भेटायला या, तर मी आज खास त्याला भेटण्याकरता इथं आलोय. आणि आल्यानंतर ज्यावेळी मी सरांशी कम्युनिकेशन केलं किंवा सरांच्यावर बोललो तर मला असं दिसून आलं की मी 5 महिन्यापूर्वी सोडलेला सोहेल आणि आत्ताच्या सोहेलमध्ये म्हणजे ड्रास्टिक चेंज झालेला आहे. मला जसं माझं एक्सपेक्टेशन होतं त्या पद्धतीने त्याच्यामध्ये चेंजेस झालेले आहे. पण त्याचं बोलणं किंवा त्याचा रिस्पॉन्स त्या सगळ्या पॅरामीटर मला जरा बरं वाटले. बरं वाटल्यानंतर मी सरांना सांगितले, की सर खरंच तुम्ही जे ट्रीट केलेलं आहे ते ट्रीट अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे की पोराचं ज्यावेळी मी इथं ठेवलं तर फिजिकल कंडिशन आत्ताची कंडिशन बघितलं की मी आमच्या घरात पण मी पोरगं ज्यावेळी माझ्यापाशी होतं तर असा तो पोरगा माझा नव्हता. तर तुम्ही माझ्या आईबापाच्या परस्पर तुम्ही ज्या पद्धतीने त्याची म्हणजे काळजी घेतलेली आहे ते वाटण्याजोगं आहे. त्यामुळे मी तुमचं मनापासून आभारी आहे.
दाजींनी थोडंसं, दाजी तुम्ही बोला, तुम्हाला कसं वाटलं थोडक्यात आपलं?
नाही काय, शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्र हे खरोखरच एक नंबर आहे. व्यसनाच्यासाठी जी व्यसन करून येतात त्यांच्या व्यसनमुक्तीसाठी एक नंबर केंद्र आहे आणि खरोखर त्या पेशंटमध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये खरोखरच बदल होतो हे 100% ते गॅरंटी देतो आम्ही. काय विषय.
काका, तुम्हाला कसं वाटलं बघून तुमचा पुतण्या?
आम्हाला विश्वमुक्ती केंद्रामध्ये आम्हाला आल्यानंतर आम्हाला आमच्या पुतण्याकडे बघितल्यानंतर त्याचा पहिला चेहरा होता, कसं त्याचं भावना होते, तर आम्हाला ते वेगळंच वाटत होतं, काहीतरी वेगळंच आहे तो पोरगा, आम्हाला हाताला लागणार नाही असं वाटलं. पण इथं आम्ही तुमच्याकडे आम्ही इकडे 5 महिन्यानंतर आम्ही इथं बघायला आलो, तर आम्हाला फार आनंद वाटतो मुलाकडे बघून. आम्हाला बरं वाटलं आणि आम्हाला बघितलं, आम्हाला समाधान वाटलं. म्हणून.
सोहेल, तुम्ही ज्यावेळेला इथं आतमध्ये ऍडमिट झाला होता, तुम्हाला आता जाणवतंय का आपण कुठल्या चुका केल्या होत्या आणि त्याच्यामुळे आपल्याला काय त्रास झाला होता आपल्या आई वडिलांना, कुटुंबाला आणि तुमच्या शारीरिक तुम्हाला काय नुकसान झालं होतं हे आठवतं का? काय काय झालं होतं?
म्हणजे ज्यावेळी मी नशा करायला चालू केलो त्यावेळी जरा घरात माझं वागणं बरोबर नव्हतं, सगळे चुकीचं वागायचो आणि चुकीचं वागायचो म्हणजे पुन्हा म्हणजे मन लागायचं नव्हतं माझं व्यसनामुळं.
हम्म. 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 हम्म.
मग व्यसन आता मी जवळपास 5 महिने झाले व्यसनमुक्ती केंद्रात मी ॲडमिट झालो शिवशंभूमध्ये. तर त्यावेळेपासून आणि त्यामध्ये आणि आतामध्ये खूप फरक पडतो.
बरं, आता तुम्हाला तो त्रास होत होता, झोप न लागणे, भीती वाटणे, कानात आवाज ऐकू येणे, हे सगळे त्रास होत होते ना?
होतो.
मग ते त्रास आता काय होतात का?
आता नाही होत.
तुमच्यावरती उपचार व्यवस्थित झाले का?
झाले झाले.
जेवण वगैरे इथं चांगलं असतं?
हा सर.
काय वजन वगैरे वाढलं का तुमचं?
वजन 8 किलो वाढलं.
8 किलो वाढलं, म्हणजे जेवण चांगलं असतं. तिथे काही चुकीची वागणूक दिली जाते का?
नाही.
आमच्याबद्दल तुमचं मत काय? आपल्या या केंद्राबद्दल काय मत आहे?
काय नाही सर, सागर सरांनी, सुजित सरांनी, काकांनी, गायकवाड मॅडमनी मला वाल्हेचा वाल्मिक केला आणि मी एवढे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
हम्म. हम्म. हां. हम्म.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर हे अशा पद्धतीनं आपले सोहेल, आपले मित्र, त्यांच्यामध्ये असा बदल झालेला आहे. आपण त्यांच्याकडून स्वतः अनुभवलेला आहे, ऐकलेला आहे. आणि आपण सर्वांना असे विनंती करतो की बाबा आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजामध्ये असा असणाऱ्या इतर लोकांना सुद्धा हा तुम्ही मेसेज पोहोचवावा आणि अशी कुठली लोकं असतील तरी आमच्या या शिवशंभूमध्ये रेफरन्स द्यावा. परत एकदा मी धन्यवाद.